नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही हृदयविदारक आणि सत्य घटना आहेत. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच सत्य क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि लवकरात लवकर आपले सत्तर हजार सबस्क्रायबर पूर्ण करून द्या. आजची पहिली कहाणी महानगरची आहे. ही घटना दोन हजार सोळाची आहे. महानगरात नवीनवाडी नावाचे एक पोलीस ठाणे आहे. एक दिवस नवीनवाडी ठाण्यात एक विचित्र कॉल आला. कॉल करणाऱ्या मुलीने सरळ सांगितले की तिने आपल्या सौतेल्या वडिलांची हत्या केली आहे आणि ती आपल्या मैत्रीच्या मुलासोबत पुलावर उभी आहे. तिला अटक करण्यासाठी पोलीस प्रथम चकित झाले, पण नंतर उशीर न लावता त्वरित जीप काढली आणि सांगितलेल्या पुलावर पोहोचले. तेथे एक मुलगी आणि मुलगा प्रतीक्षा करत होते. दोघांनी शांतपणे आपला गुन्हा कबूल केला आणि पोलिसांनी त्यांना बरोबर घेतले. मुलीने सांगितले की ती राजेंद्र नगरमध्ये राहते. पोलीस जेव्हा तिने सांगितलेल्या ठिकाणी पोहोचले तेव्हा समोरचा देखावा अतिशय भीतीदायक होता. घराच्या अंगणात एक मध्यमवयीन माणूस रक्तानं बेफान पडला होता. जवळ रक्ताने भरलेला ओला दगड आणि गॅस सिलेंडर ठेवला होता. हे पाहताच समजले की हत्या किती निर्दयतेने केली गेली. थोड्याच वेळात ए सी पी साहेब फॉरेन्सिक टीमसोबत ताब्यात पोहोचले. सर्वांनी मिळून पुरावे गोळा केले. रक्ताने भिजलेली माती, शस्त्रे, नंतर शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. पोलिसांना कळालं की मृत माणूस जगन्नाथ पाटील हा परभणी जिल्ह्यातील रामनगर गावचा रहिवासी होता. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांनाही कळवले. सर्व कामे पुरी करून पोलीस दोघांना ठा पोलीस ठाण्यात आणण्यात आले आणि चौकशी सुरू केली. ठाण्यात सर्वांसमोर मुलीने पुन्हा कबूल केले की हत्या तिनेच केली आहे. यानंतर मृतकाच्या वडिलांच्या तर्फे खुनाची केस नोंद नोंदवण्यात आली. मुलीच्या जबाबीनुसार जी कहाणी समोर आली ती अशी होती. परभणी जिल्ह्यात रामनगर नावाचे गाव आहे. याच गावात जगन्नाथ पाटील आपल्या कुटुंबासोबत राहत होता. त्याच्या कुटुंबात पत्नी रमाबाई व्यतिरिक्त चार मुले होते. तो वडिलांसोबत शेती करत असे. त्याच्याच उत्पन्नातून कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे. काळाच्या ओघात मुले मोठी होऊ लागली आणि घराचा खर्चही वाढला. अशा परिस्थितीत जगन्नाथने मजुरांचा एक गट बनवला आणि ठेक्यावर लोकांना कामावर लावू लागला. यामुळे त्याची चांगली कमाई होऊ लागली. कमाई वाढली तरी जगन्नाथला दारूची लत लागली. जेव्हा त्याची बायको आणि मुले त्याला दारू पिऊ नये म्हणून रोखत, तो त्यांच्याशी भांडत आणि मारहाण करू लागला. हे सर्व पाहून त्रासून त्याचे दोन मुलगे मुंबईला गेले आणि उरलेली मुले आजोबा रामदास यांच्याकडे राहू लागली. कुटुंब विस्कळीत झाले, मुले वेगळी झाली, पण जगन्नाथमध्ये काहीच बदल झाला नाही.
जेव्हा रमाबाई त्याला दारू पिऊ नये म्हणून रोखत होती तेव्हा तो तिच्यावर कोसळत असे. घरात दररोजचे भांडण वाढत गेले. वातावरण खूप टाईट झाले. रमाबाई दिवसेंदिवस चिंतेने खवळू लागली आणि हळूहळू आजारी पडू लागली. पण जगन्नाथने ना तिच्या आरोग्याची काळजी घेतली ना योग्य रीतीने उपचार केले. एक वर्ष आजारपणाशी झुंजत रमाबाई परंतु शेवटी ती हरली आणि तिचा मृत्यू झाला.
पत्नीच्या मृत्यूनंतर जगन्नाथ एकटा पडला. त्याला साथ ना माता पिता देत होते ना मुले. तो दिवसभर मजुरांसोबत कामावर असायचा आणि रात्री घरी परतल्यावर स्वतःच जेवण बनवायचा. अशा परिस्थितीत त्याला त्याच्या पत्नीची कमी खूप जाणवू लागली. स्त्री सुखापासून वंचित झालेल्या जगन्नाथची नजर एके दिवशी कृष्णा उर्फ कृष्णाबाईवर पडली. तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता. जगन्नाथप्रमाणे कृष्णाबाईही एकटे जीवन जगत होती. तिचे घर जगन्नाथच्या घरापासून काहीच अंतरावर होते. तिला एक मुलगा आणि दोन मुली होत्या. परिश्रम करून ही तिन्ही मुलांना पाळत होती. जगन्नाथने तिच्या घरी ये जा सुरू केली. तेव्हा दोघांमध्ये आकर्षण वाढू लागले आणि ते एकमेकांना मनापासून चाहू लागले. पण दोघांपैकी कोणीही आपल्या मनातली गोष्ट सांगण्याची हिंमत जमवू शकला नाही. मग एके दिवशी जगन्नाथपासून राहावले नाही. तेव्हा त्याने आपल्या मनातली गोष्ट कृष्णाबाईला सांगितली. दोघांच्या जीवनात एकटेपणा होता. एकीने आपला नवरा गमावला होता, दुसऱ्याने पत्नी. कृष्णाबाईने थोडा विचार करून सोबत राहण्याची गोष्ट मान्य केली. पण तिने एक अट घातली की जगन्नाथने तिला आणि तिच्या मुलांना सर्वांसमोर स्वीकारावे. जगन्नाथला ही अट मान्य होती. मग जगन्नाथने गावची पंचायत बोलावली. ग्रामप्रधान आणि पंचाच्या उपस्थितीत त्याने कृष्णाबाईला आणि तिच्या तीनही मुलांना स्वीकारले. पण त्याचा हा निर्णय त्याच्या आईवडिलांना आणि मुलांना मान्य नव्हता. त्यांनी या नात्याला स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. कृष्णाबाईच्या मोठ्या मुलीचे नाव वैशाली होते. जगन्नाथ कृष्णाबाई आणि तिच्या मुलांची काळजी घेत होता. वेळ निघून गेला. जगन्नाथ तिच्या सर्व मुलांवर प्रेम करायचा, पण वैशालीवर जरा जास्तच मेहरबान राहायचा. ती ज्या गोष्टीचा हट्ट करायची जगन्नाथ ती पुरी करायचा. साधारण तीन वर्ष जगन्नाथ कृष्णाबाईच्या शारीरिक आकर्षणात अडकून राहिला. पण त्यानंतर त्याचे मन तिच्यापासून दूर होऊ लागले. जगन्नाथची वाईट नजर आता वैशालीवर जमू लागली. जगन्नाथच्या मनात वैशालीबद्दल वाईट विचार रुजू लागले होते. तो प्रेमदुलाराच्या बहाण्याने तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा. कधी कधी मर्यादा ओलांडूनही जायचा. पण जेव्हा वैशाली नाराज होई तेव्हा तो तिला बहकवून फसवून समजावून सांगायचा. वेळेबरोबर त्याची नियत आणखीनच बिघडत चालली होती. जगन्नाथने वैशालीला शहरी नेण्याची योजना आखली. त्याने शिक्षणाचा बहाणा केला आणि कृष्णाबाईला समजावून मा सांगून मान्य केले. कृष्णाबाईला या गोष्टीची कल्पना नव्हती की जगन्नाथच्या मनात काहीतरी वेगळेच चालले आहे. त्याचवेळी कृष्णाबाईला परभणीत एका योजनेअंतर्गत एका वसाहतीत घर मिळाले, जे अद्याप रिकामे होते. जगन्नाथने कृष्णाबाईला आणि उरलेली मुले तिथेच पाठवून दिली आणि वैशालीला घेऊन महानगरात आला. महानगरात त्याने किरोळीनगरच्या नवीन टोळ्यात दोन खोल्यांचे घर भाड्याने घेतले आणि वैशालीबरोबर तिथेच राहू लागला. शहरी वातावरणात वैशाली हळूहळू रमू लागली. तिला वाटू लागले की तिचा सौतेला बाप खरोखरच तिचे भले इच्छितो. तिला कल्पनाही नव्हती की तिच्याबरोबर राहणाऱ्या माणसाचे हेतू कोणत्या दिशेने वळले आहेत.
एका रात्री वैशाली आपल्या खोलीत झोपली होती. अचानक तिला जाणवले की कोणी तिच्या पलंगावर येऊन पडले आहे. झोपेत काहीतरी चुकीचे वाटले, पण अंधारामुळे ती योग्य रीतीने ओळखू शकली नाही. जेव्हा त्या व्यक्तीने तिला स्पर्श करायला सुरुवात केली तेव्हा वैशाली घाबरली. जसा तिने विरोध केला तशा त्या माणसाने धमकावले की शांतपणे राहा, नाहीतर जीवास मुकाल. आवाज ऐकताच वैशालीला समजले की हा आणखी कोणी नाही तर तिचा बाप जगन्नाथ आहे. वैशालीने हुशारीने वागून खोटं बोलून सांगितले की तो चुकीच्या खोलीत आला आहे. हे ऐकून जगन्नाथ लाजत खचत उठून बाहेर गेला. त्या रात्री तर वैशाली वाचली, पण आता तिला दरवेळी भीती वाटू लागली की पुढच्या वेळी काय होईल. पाच सहा दिवसच गेले होते, तोच एक रात्री पुन्हा तेच झाले. वैशालीची झोप कोणत्या तरी हालचालीमुळे उडाली. अंधार तोच होता, पण ती ओळखत होती की तिच्याबरोबर काय चालले आहे आणि कोण करत आहे. यावेळी जगन्नाथने सर्व मर्यादा ओलांडल्या. वैशालीने नात्याची दुहाई दिली, हात जोडले, पण जगन्नाथच्या नियतीत जराही फरक पडला नाही. तो माणसापासून राक्षस बनला होता. त्या रात्री वैशालीचे सर्व काही संपले होते. घटनेनंतरही वैशालीला शांतता मिळाली नाही व जगन्नाथ तिला धमकावत राहिला की जर कोणाला काही सांगितले तर तिच्या आई आणि बहिणीला, भावालाही मारून टाकेल. घाबरलेली वैशाली शांत राहिली, पण आता जगन्नाथलाही काहीच भीती वाटत नव्हती. जेव्हा त्याचे मन होई तो वैशालीला आपल्याला बळी ठरवायचा. याच काळात वैशालीची ओळख राहुलशी झाली. पहिल्याच भेटीत दोघांमध्ये एकमेकांबद्दल आकर्षण निर्माण झाले. राहुल त्या मोहल्ल्यातच राहत होता आणि जवळच्या एका फॅक्टरीत नोकरी करत होता. पैसे जास्त नव्हते, पण स्वतःवर खर्च करायचा, त्यामुळे त्याचे राहणीमान चांगले होते. हळूहळू त्यांच्या भेटी वाढू लागल्या. बोलण्यातून जवळीक वाढली आणि दोघे एकमेकांना आवडू लागले. जेव्हा राहुलने आपल्या मनातली गोष्ट सांगितली तेव्हा वैशाली खूप मोडकळीस आली. तिने आपल्याबरोबर झालेली सर्व जबरदस्ती आणि सौतेल्या वडिलांच्या राक्षसापणाबद्दल सांगितले. तिला वाटू लागले होते की आता तिचे जीवन कोणत्याही चांगल्या नात्यासाठी लायक राहिले नाही. वैशालीला भीती वाटत होती की तिचा भूतकाळ कोणत्याही नात्याचा पाया हलवू शकतात. पण राहुलने तिचा साथ सोडला नाही, तर त्याचं दुःख ऐकून त्याचे प्रेम आणखी खोल झाले. त्याने ठरवले होते की आता काही झाले तरी तो वैशालीचा साथ सोडणार नाही. जेव्हा जगन्नाथला राहुल आणि वैशालीच्या जवळकीबद्दल कळले तेव्हा त्याने रागावून प्रथम राहुलची जोरदार मारहाण केली. नंतर वैशालीला कडकपणा वाढवला. त्याने तो मोहल्ला सोडून दुसरे घर चांदणीपुरात घेतले, जेणेकरून वैशाली राहुलशी भेटी थांबतील. पण राहुल तिथेही मागे हटला नाही. तो काही ना काही बहाणा करून वैशालीला भेटायला पोहोचत असे. मग जानेवारी दोन हजार सोळामध्ये जगन्नाथने राजेंद्रनगर नवीनवाडी येथे एक आणखी घर भाड्याने घेतले आणि तेथेच वैशालीला ठेवले. सुरुवातीचे दोन तीन महिने सर्व काही ठीकठाक होते, पण नंतर राहुल तिथेही भेटायला जाऊ लागला. जेव्हा ही गोष्ट पुन्हा जगन्नाथला कळली, त्याने वैशालीला खूप ऐकवले आणि राहुलशी माऱ्यामाऱ्या केल्या. मारहाण आता दररोजची गोष्ट झाली होती. परिस्थिती इतकी बिघडली की राहुल आणि वैशालीने ठरवले की आता आणखी सहन करणार नाही आणि मग त्यांनी एक मोठा निर्णय घेतला.
पंचवीस जुलै दोन हजार सोळा सकाळी साधारण दहा वाजता वैशालीने राहुलला घरी बोलावले. दोघांनी मिळून जगन्नाथसमोर लग्नाची गोष्ट टाकली. जगन्नाथने पहिल्या नजरेस मान्य केले, पण एक विचित्र अट घातली, त्याच्यासोबतच राहायचे. दोघे जगन्नाथच्या हालचालीची माहिती असल्यामुळे त्यांनी ती अट मान्य करण्यास नकार दिला. त्यांचा नकार ऐकताच जगन्नाथ भडकला. तो राहुलवर हल्ला करू लागला. परिस्थिती इतकी बिघडली की वैशालीला सहन नाही झाले. तिने जवळचा दगड उचलून सरळ जगन्नाथच्या डोक्यावर मारला. जगन्नाथ कोसळला पडला. पण वैशाली तिथेच थांबली नाही. तिने अनेक वेळा दगडांनी त्याच्यावर हल्ला केला. इकडे राहुलही भयंकर रागावला होता. त्याने स्वयंपाकघरातून गॅस सिलेंडर उचलला आणि जगन्नाथच्या डोक्यावर दोनदा आपटला. इतके जोरदार हल्ले झाले की जगन्नाथचे डोके फुटले आणि काही मिनिटात मिनिटातच त्याचा मृत्यू झाला. हत्येनंतर दोघे काही वेळ शांत बसले. मग दार बंद करून घरातून निघून गेले. मोहल्ल्यातील लोकांनी त्यांना जाताना पाहिले, पण कोणालाही शंका आली नाही. साधारण पाच तास दोघे इकडे तिकडे फिरत राहिले. विचार करत राहिले की आता काय करायचे. शेवटी वैशालीने स्वतः राहुलच्या फोनवरून पोलिसांना कॉल केला आणि सर्व सत्य सांगितले. थोड्याच वेळात पोलीस आले आणि दोघांना अटक केली.
आणि आजची दुसरी कहाणी पश्चिम महाराष्ट्रातील पूर्वनगर जिल्ह्याची आहे. ही घटना दोन हजार पंचवीसची आहे. पूर्वनगर जिल्ह्यातील इंग्रजी बाजार भागात रहीम नदाफ नावाचा एक माणूस राहत होता. साधारण पाच वर्षापूर्वी त्याचा विवाह मुमताज नावाच्या मुलीशी झाला होता. मुमताज दिसायला अतिशय सुंदर होती आणि जेव्हा विवाहानंतर ती पहिल्यांदा सासरी आली तेव्हा सर्वांच्या नजरा तिच्यावरच चि चिकटल्या. रहीमच्या घरी त्याचा भाचा सादिकही राहत होता. वयाने काही वर्षांनी लहान, पण बरीच हुशार आणि कमावणारा मुलगा. तो मजुरांना इतर राज्यांमध्ये पाठवण्याचे काम करायचा आणि यातून त्याची चांगली कमाई होत असायची. पैशाची कमी नव्हती, म्हणून त्याचे राहणीमान बरेच शोभिवंत आणि रंगीबेरंगी होते. जेव्हा मुमताज घरी आली तेव्हा सादिक पहिल्याच नजरेने तिच्या सौंदर्याने थक्क झाला. त्याला विश्वासच बसेना की त्याच्या काकांची बायको इतकी सुंदर असू शकते. आतून तो मुमताजकडे ओढला जाऊ लागला. त्याने ठरवलं की जेव्हा विवाह करेल तो अशाच मुलीशी करेल जी मुमताजसारखी सुंदर असेल. मुमताजला सादिकबरोबर राहण्यात काही ऐतराज नव्हता. उलट ती त्याला चांगली काळजी घेत असे. पण हळूहळू सादिकची नियत आपल्याच काकूवर वाईट होऊ लागली. दरअसल एका रात्री सादिकची झोप अचानक उडाली. झोप उडताच ना कळे कशामुळे त्याची पावलं स्वतःच्या काकांच्या खोलीकडे वळू लागली. खोलीत दिवा चालू होता. त्याने दाराजवळ जाऊन आत झाकण्याचा प्रयत्न केला, पण काही दिसले नाही. मग तो हळुवारपणे खिडकीकडे सरकला. खिडकीजवळ एक छोटासा भेगा होता. सादिकने जसा तो भेगातून आत डोकावले तसा देखावा त्याने पाहिला तो त्याच्या समजुतीपेक्षा खूप वेगळा होता. तो क्षण, त्या हालचाली ज्या फक्त पतीपत्नीमध्ये होतात. काहीतरी जे त्याला पूर्ण न समजत होते, ना विसरता येत होते. आता हा क्रम दररोज होऊ लागला. तो आता मुमताजला काकू म्हणून न पाहत होता, तर एक अशी स्त्रीमधून पाहू लागला जी त्याला हवी होती. सादिकच्या कामात भरपूर पैसा होता, म्हणून काकूवर दौरे टाकण्यासाठी एक दिवस सादिकने काकूजवळ तिच्या कामात भागीदार होण्याचा प्रस्ताव टाकला. मुमताजला माहीत होतं की यात खूप पैसा आहे, म्हणून ती तात्काळ राजी झाली. आता यामुळे मुमताजही सादिकबरोबर त्याच्या बाईकवर बसून गावोगावी मजुरांना आणण्यासाठी जाऊ लागली. ती अनेकदा बाईकवर सादिकच्या मागे बसायची.
काही दिवस तर सादिक शराफतीने गाडी चालवत राहिला. मग वारंवार गाडी वेगवान करून अचानक नको तेव्हा ब्रेक लावू लागला. असं करण्याने त्याला खूप आनंद यायचा. असं वारंवार होऊ लागले तर मुमताजला समजलं की सादिक हे सर्व मुद्दाम करतो आणि कशासाठी करतो हेही तिला समजलं. म्हणून हळूहळू तीही सादिककडे आकर्षित होऊ लागली. सादिकने एक दिवशी हिंमत करून पुढचे पाऊल उचलले. मुमताज आधीच मन बनवून होती म्हणून सादिकला थांबवण्याऐवजी ती स्वतः पुढे होऊन त्याचा साथ दिला. ज्यानंतर काकू आणि भाच्यात पापाची कहाणी सुरू झाली. रहीम रोज सकाळी कामावर निघून जायचा. त्याच्या जाण्यानंतर घरात फक्त मुमताज आणि सादिक राहायचे. एकदा जो क्रम सुरू झाला तो तिथेच थांबला नाही. आता तर तो दोघे दिवसातून अनेक वेळा एकमेकांच्या सोबत संबंध प्रस्थापित करू लागले. हळूहळू सादिक मुमताजचा दिवाना झाला. त्याला आता कोणतीही स्त्री आवडत नव्हती. मुमताजही आता पूर्णपणे त्याच्याशी जुळली होती. पण अचानक एक वळण आले. जास्त विचार न करता कुटुंबियाच्या दबावाखाली येऊन कदाचित परिस्थितीमुळे सादिकचा निकाह रुबीना नावाच्या मुलीशी झाला. हे सर्व इतक्या लवकर झाले की मुमताजला समजून घेण्याचीही संधी मिळाली नाही. सादिकला वाटले होते की लग्नानंतर कदाचित मुमताज विसरून जाईल, पण उलटे झाले. रुबीनाचे थंड आणि अंतराचे वर्तन त्याला अजिबात आवडले नाही. मुमताजसारखे जवळीक आणि अपनेपणा त्याला रुबीनामध्ये दिसला नाही. लग्नाच्या फक्त चार दिवसानंतरच सादिक पुन्हा काकूबरोबर संबंध करू लागला. त्याला मुमताजची सवय लागली होती. त्याच्या मनात हेच बसलं होतं की मुमताजसारखी दुसरी कोणीही असू शकत नाही. खरं तर सादिक थोडा संयम ठेवता वेळेबरोबर रुबीनाही त्यासाठी तशीच होऊ शकली असती, पण त्याने प्रयत्नच केला नाही. त्याचा संपूर्ण रस अजूनही मुमताजमध्येच होता. त्यामुळे त्याने रुबीनाला दुर्लक्ष करायला सुरुवात केली. इकडे रुबीनाही काही काळानंतर शंका येऊ लागली. ती समजू लागली की तिचा नवरा आणि काकू सासू यांच्यामध्ये काहीतरी चाललं. घरात राहून सर्व काही लपवणे शक्य नव्हते. जेव्हा सत्य समोर आले तेव्हा रुबीनाचे हृदय दुभंगले. ती इच्छा असूनही सादिकशी मनापासून नाते तोडू शकत नव्हती. तिचं लग्न फक्त नावापुरतं राहिलं. सोळा मेची रात्री सादिक घरी परतला नाही. जेव्हा रात्री उशीर झाला तेव्हा त्याचा काहीच पत्ता लागला नाही. तेव्हा त्याची पत्नी रुबीनाला जास्त विचार करावा लागला नाही की तिचा पती कुठे आहे. तिला खात्री झाली की तिचा नवरा आजही आपल्या काकूकडेच असेल. रुबीनाला ही गोष्ट नवीन वाटली नाही. निकाहाच्या पहिल्याच रात्री जेव्हा सादिकने तिच्याशी संबंध प्रस्थापित केले त्याच्या पद्धतीवरून रुबीना समजली होती की हा माणूस शारीरिक नात्यामध्ये नवीन नाही. तो एका अनुभवी माणसाप्रमाणे प्रत्येक गोष्ट करत होता. जसं वर्तन साधारणतः लग्नानंतर हळूहळू शिकले जाते. वेळेबरोबर जो आधी रुबीनाला शंका होती ती आता पूर्ण खात्रीत प पटली. तिला आता हेही समजले होते की तिच्या नवऱ्याला हा अनुभव कुठे बाहेरून नाही मिळाला तर तो घराच्या आतून मिळाला आहे आणि तो आणखी कोणी नाही तर तिची काकू मुमताज आहे. आता ह्या गोष्टीला वर्ष निघून गेले. वेळेबरोबर रुबीनाने परिस्थितीला गरज मानून स्वतःला ढालले होते. ती जाणत होती की नवऱ्याच्या नजरेत आता अजूनही तीच जुनी स्त्री वसली आहे, पण ती इच्छित होती की कदाचित एक दिवस सादिक स्वतः तिच्याकडे परत येईल.
त्या दिवशी सकाळी जेव्हा सादिक मोटरसायकल घेऊन घरातून निघत होता तेव्हा रुबीनाने इशाऱ्यात आपली नजर जाहीर केली. तिने नवऱ्याला सांगितले की तो संध्याकाळी लवकर घरी परत यावा. सादिक तिचा इशारा चांगल्या प्रकारे समजला होता. जाता जाता त्याने हसत हसत हमी दिली की तो संध्याकाळपर्यंत परत येईल. पण जेव्हा रात्री उशीर झाला, सादिक अर्ध्या रात्रीपर्यंत घरी पोहोचला नाही आणि फोन केल्यावर त्याने रुबीनाचा कॉलही उचलला नाही. तेव्हा रुबीनाचा संयम संपला. तिने त्वरित मुमताजला फोन लावला. मुमताजने सांगितले की दोन दिवसापासून ती आपल्या माहेरी आहे. हे ऐकताच रुबीनाचा राग हळूहळू शांत झाला. कारण यावरून स्पष्ट झालं की यावेळी सादिक मुमताजच्या जवळ नाही, म्हणून रुबीनाने काहीही न बोलता फोन कापला. यानंतर मुमताजनेही दुसऱ्यांदा फोन करून काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हळूहळू रात्र संपली. अठरा मेची संपूर्ण रात्र गेली, पण सादिक ना घरी परत आला ना त्याचा मोबाईल चालू झाला. मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून कोणतीही माहिती मिळाली नाही. कोणताही सुगावा नव्हता की तो कुठे गेला. अस्वस्थ होऊन शेवटी पाचव्या दिवशी म्हणजे तेवीस मे रोजी रुबीनाने पूर्वनगरच्या पुकुरिया ठाण्यात आपल्या नवऱ्याची गायबीची तक्रार दाखल केली. तक्रारीत तिने सादिकच्या काका रहीम नदाफ आणि काकू मुमताज याच्यावर अपहरणाचा संशय जाहीर केला. आपल्या तक्रारीत रुबीनाने हेही सांगितले की मुमताज तिच्या नवऱ्याच्या कामात भागीदार असण्याबरोबर त्याच्याशी गैरकायदेशीर नात्यातही सामील होती. म्हणून तिला पूर्ण शंका आहे की सादिकच्या गायब होण्यामागे मुमताज आणि रहीमचाच हात आहे. कोणत्याही स्त्रियासाठी हे सोपं नसतं की ती आपल्या नवऱ्याच्या आणि सासूच्या दरम्यान गैरकायदेशीर संबंधाचा आरोप घालावी, जोपर्यंत पूर्ण विश्वास नसेल. कोणतीही बायको असा आरोप घालत नाही. हीच कारणे होती की पोलिसांनी रुबीनाच्या तक्रारीला हलक्या अर्थाने घेतले नाही आणि सर्वप्रथम चौकशीची सुरुवात मुमताज आणि रहीम यांच्याकडून विचारपूस करून केली. दोघांनी स्पष्ट नकार दिला की त्यांना सादिकचा काहीच माहिती नाही. मुमताजने वारंवार हेच पुनरावृत्ती केले की जेव्हा सादिक गायब झाला त्यावेळी ती आपल्या माहेरी होती. चौकशी पुढे नेऊन पोलिसांनी जेव्हा सादिकच्या मोबाईल फोनची कॉल डिटेल काढली आणि इतिहास काढला तेव्हा प्रकरणाची दिशा बदलली. अठरा मे रोजी मुमताज आणि सादिक यांच्यात अनेक वेळा संभाषण झाले होते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होती की सादिकच्या फोनची शेवटचे स्थान मुमताजच्या माहेरच्या गावची आढळली. यावरून स्पष्ट झालं की गायब होण्याच्या दिवशी सादिक मुमताजबरोबर होता. या महत्त्वाच्या सुगाव्यानंतर पोलिसांनी मुमताजला पुन्हा एकदा ठाण्यात बोलावलं आणि यावेळी तिच्याशी अतिशय सावधगिरीने आणि मानसशास्त्रीय पद्धतीने विचारपूस केली. सतत खोटंच बोलत मुमताज अडचणीत सापडत गेली. जेव्हा पोलिसांनी पुराव्यासह खोटे समोर ठेवले, शेवटी ती मोडकळीस आली. तिने कबूल केले की तिचे सादिकबरोबर संबंध फक्त व्यवसायापुरता मर्यादित नव्हता, तर दोघांमध्ये अनैतिक संबंधही होते. पण वेळेबरोबर सादिकच्या मागण्या वाढत चालल्या होत्या. मुमताजने सांगितले की सादिक तिला एक प्रेमिका म्हणून ना पाहत होता, तर एक अश्लील चित्रपटाची नायिका म्हणून पाहू लागला. त्याच्या कल्पनांची भूक कधी संपत नव्हती. त्याच्या या त्रासातून मुमताजने त्याला मार्गातून काढून टाकण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी त्याची हत्या केली. जेव्हा मुमताजने कबूल केले की तिने सादिकची हत्या केली आहे, तेव्हा पोलिसांसमोर आता पुढचा प्रश्न हा होता की शव कुठे आहे. पोलिसांनी जेव्हा तिला हे विचारले तेव्हा जे उत्तर मिळाले ते ऐकून सर्वच थक्क राहिले. मुमताजने सांगितले की तिने सादिकची हत्या केल्यानंतर त्याचे शव आपल्याच माहेरच्या घराच्या एका भिंतीत लपवून ठेवले होते. तिने शव एका कोपऱ्यात ठेवून त्यावर सिमेंट आणि वाळूने भिंत उभारली, मग प्लास प्लास्टर केला, जेणेकरून कोणालाही शंका येऊ नये.
ही एक योजनाबद्ध पद्धत होती. शव घराच्या आतच अशा प्रकारे लपवून ठेवणे की पाहणारा अंदाजही लावू शकणार नाही. पोलिसांनी मुमताजला बरोबर घेऊन ताब्यात पोहोचून भिंत फोडली. जेव्हा भिंत फोडली त्यातून सिमेंट आणि वाळूत मिसळलेले शव बाहेर आले. डी एन ए चाचणी आणि कपड्याच्या आधारे पुष्टी केली गेली की हे शव सादिकचेच होते. शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले आणि मुमताजला तात्काळ अटक करून न्यायालयात पेश करण्यात आले, जिथे न्यायालयाच्या आदेशानुसार तिला न्यायिक हिसर हिरासतीत पाठवण्यात आले. जेव्हा सादिक आणि मुमताज यांच्यातील संबंध दीर्घकाळापर्यंत चालू राहिले तेव्हा सादिकने विचार करायला सुरुवात केली की आता त्याने रुबीनाला घटस्फोट देऊन मुमताजचे निकाह करून घ्यावा. यासाठी त्याने मुमताजवर दबाव आणायला सुरुवात केली की ती आपला नवरा रहीम सोडून देईल आणि त्याच्याशी लग्न करेल. पण मुमताजचे हेतू अगदी वेगळे होते. तिची स्वतःची मुले होती, एक घरपरिवार होता आणि हा संबंध फक्त एक गरज किंवा प्रेमासाठीच नव्हे तर तिचा हेतू होता की सादिक तिला आपल्या व्यवसायात भागीदार बनवून ठेवेल, जेणेकरून जास्त परिश्रम न करता तिच्याकडे चांगले पैसे येत राहतील. यामुळे ती सादिकला स्पष्ट नकार देत नव्हती, पण निकाहाची गोष्ट प्रत्येक वेळी टळत जात होती. जेव्हा सादिकला हे जाणवले की मुमताज फक्त त्याचा उपयोग करत आहे आणि लग्न करण्याचा तिचा कोणताही हेतू नाही, तेव्हा त्याने मुमताजला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी नवीन मार्ग अवलंबण्यास सुरुवात केली. जो मुमताजबरोबर संबंध प्रस्थापित करताना विचित्र पद्धतीच्या मागण्या करू लागला. मुमताजला ह्या सर्व गोष्टी खूप वाईट वाटत होत्या. तिला हे सर्व परकीय पद्धती आवडत नव्हत्या आणि ती हळूहळू त्याच्यापासून चिडू लागली. इकडं रुबीनालाही ह्या संबंधाची बातमी लागली होती. मुमताजला समजलं की ही खेळ आता जास्त दिवस लपवता येणार नाही, म्हणून तिने स्वतःच सादिकपासून अंतर ठेवायला सुरुवात केली. सर्वप्रथम तिने त्याचा व्यवसाय भागीदार होणे बंद केले, जेणेकरून सबब मिळेल की आता घरी येणे जाणे आवश्यक नाही. पण जेव्हा सादिकला हे सर्व समजले तेव्हा तो भडकला. त्याने मुमताजला धमकी दिली की जर ती त्याची बायको झाली नाही तर तो त्याचा नवरा आणि मुलांना जीवे मारेल. मुमताज जाणत होती की सादिकची दिवा दिवाणगी आता वेडेपणाच्या मर्यादेपर्यंत पोहोचली आणि ही ती हेही समजली की हा माणूस आता कोणत्याही मर्यादेपर्यंत जाऊ शकतो, म्हणून तिने स्वतः सादिकपासून सुटका करण्याचा निर्णय घेतला. मुमताजला खात्री पटली होती की सादिक आता तिच्यासाठी धोका बनला आहे. ती जाणत होती की जर वेळ राहता काही नाही केले तर तो तिच्या कुटुंबालाही नुकसान पोहोचवू शकतो. याच विचाराने तिने एक कट रचला. ती आपल्या माहेरी, जे दक्षिण दिजानपूरच्या टप्पन भागात होते, तिथे गेली. तिथून तिने सबबीने सादिकला भेटण्यासाठी बोलवले. सादिक तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवत होता, म्हणून कोणत्याही शंकेविना मुमताजला भेटण्यासाठी पोहोचला. पण ही भेट त्याची शेवटची ठरली. मुमताजने प्रसंगाचा फायदा घेऊन त्याची हत्या केली. मग शव आपल्या माहेरच्या घराच्या पायऱ्यांच्या खाली बनलेल्या एका कोपऱ्यात लपवून ठेवले. तिने शव भिंतीच्या आत ठेवलेले आणि वरून सिमेंट आणि प्लास्टरने ते पूर्ण बंद करवले, जेणेकरून कोणालाही शंका येऊ नये. तिला वाटले की माहेरी असल्यामुळे तिच्यावर कोणी संशय करणार नाही, पण तिचा हा विचार जास्त दिवस टिकला नाही. सादिकच्या गायब झाल्यानंतर सर्वप्रथम त्याची पत्नी रुबीनाने ठाण्यात तक्रार दाखल केली. तिने स्पष्टपणे मुमताज आणि रहीम यांच्यावर आपल्या पतीच्या अपहरणाचा संशय जाहीर केला. चौकशी सुरू झाली तेव्हा पोलिसांनी सर्वप्रथम कॉल तपशील आणि मोबाईल स्थान खंगाळली.
सर्व सुगावे मुमताजकडे निर्देश करत होते. मुमताज मोडकळीस आली आणि तिने आपला गुन्हा कबूल केला. तिने सांगितले की ती सादिकच्या वाढत्या दिवाणगीने त्रासलेली होती. जेव्हा तिने स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला धोक्यात पाहिले तेव्हा त्याला मार्गातून काढून टाकण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे सादिकच्या हत्येचे रहस्य उलगडले गेले. मुमताजला अटक करून तुरुंगात पाठवण्यात आले आणि शव भिंत फोडून बाहेर काढण्यात आले. प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते. जेव्हा कोणी ती मर्यादा ओलांडतो तेव्हा फक्त दोन लोक नाही तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होण्याकडे वाटचाल करते. या कथेत कामेच्छेने नात्यांना रक्तरंजित केले. जिथे काकू भाच्याचे नाते पवित्र असायला हवे होते तिथे कामेच्छेने जागा घेतली. जे नाते विश्वास आणि आदराचे असायला हवे होते ते लोभ आणि शारीरिक सुखाच्या हट्टांमध्ये बदलले. मुमताजने चुकीच्या मार्गावर चालून आपल्याच भाच्याला भडकवले आणि जेव्हा परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली तेव्हा त्याचे कायमचे नाव निवासीन केले. तर सादिकनेही लग्न झालेले असताना एक गैरवाजवी नात्याला प्राधान्य दिले आणि त्याची किंमत आपला जीव देऊन भरली. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते, जेव्हा नात्यामध्ये प्रामाणिकपणा नसतो, जेव्हा भावनांची जागा लोभ आणि कामेच्छा घेते तेव्हा त्याचा शेवट नेहमीच विनाशकारी असतो. म्हणून आवश्यक आहे की आपण आपल्या नात्याच्या मर्यादा समजावून घेऊ, योग्य आणि अयोग्यमधला फरक करू आणि वेळ राहताना स्वतःला सांभाळू. नाहीतर जी चूक एकदा घडते तिचा पश्चाताप आयुष्यभर पाठलाग करत राहतो. आमचा हेतू असा आहे की लोक या घटनांमधून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालण्यापासून टळतील. ही कथा एक महत्त्वाची चेतावणी आहे जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक उत्तम समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच सत्यघटना आणि त्याच्यामधून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा येईन. तोपर्यंत सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल लक्षपूर्वक उचलायचं असते. धन्यवाद.